मित्रांनो, आज आपण अशा एका महान संताची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी स्वतःच्या जीवनाचा प्रवास अंधारातून प्रकाशाकडे नेला. ज्यांचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर रामायण हे महाकाव्य उभं राहतं. होय, आज आपण बोलणार आहोत महर्षी वाल्मीकी यांच्याबद्दल. पण तुम्हाला माहिती आहे का, हेच वाल्मीकी ऋषी कधी काळी जंगलात लोकांना लुटत होते. चला तर मग त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास जाणून घेऊया. प्राचीन काळात प्रजापती ब्रह्मदेव यांच्या वंशात एक बालक जन्माला आलं. त्याचं नाव ठेवलं गेलं रत्नाकर. वडिलांचं नाव होतं प्रचेतस, जे एक ज्ञानी ब्राह्मण होते. बालपणात रत्नाकर म्हणजेच वाल्मिकी ऋषी हे अतिशय बुद्धिमान, चपळ आणि उत्साही होते. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एकदा ते आपल्या आईवडिलांसोबत जंगलात गेले असता अचानक आईवडिलांची आणि त्यांची ताटातूट झाली. आईवडिलांनी बराच शोध घेतला, पण ते सापडले नाहीत. शेवटी एका शिकाऱ्याला ते जंगलात सापडले. त्या शिकाऱ्याचं नाव होतं संभार आणि त्याने त्या बालकाला आपल्या मुलासारखं वाढवलं. अशा प्रकारे ब्राह्मण घरात जन्मलेला रत्नाकर शिकाऱ्याच्या घरात वाढला. हळूहळू त्यांना शिकार करणे, धनुष्यबाण चालवणे, प्राण्यांना पकडणे यात रस वाटू लागला. जसं ते मोठे होत होते तसं शिकारीचं कौशल्य वाढत होतं. पण तरुण वयात आल्यावर ते शिकार करता करता लोकांना लुटायला लागले. सुरुवातीला फक्त अन्नासाठी लुटमार करायचे, पण नंतर त्यांना त्याचं व्यसनच लागलं. जंगलाच्या वाटेवरून जाणारे व्यापारी, संत ऋषी कोणीही त्यांच्या हातून सुटत नव्हतं. लोक त्यांना डाकू रत्नाकर म्हणून घाबरू लागले. पण एक दिवस असं घडलं ज्याने त्यांचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. एकदा जंगलातून महर्षी नारद जात होते. रत्नाकर नेहमीप्रमाणे धनासाठी त्यांना थांबवतो. अरे थांब, आपले दागिने दे, असं ते म्हणतात. नारद शांतपणे विचारतात, वत्सा, तू हे का करतो आहेस? रत्नाकर म्हणतो, माझ्या कुटुंबासाठी, त्यांना अन्न मिळावं म्हणून. नारद विचारतात, ठीक आहे, पण सांग, तुझे पाप तुझे कुटुंब वाटून घेतील का? रत्नाकर आत्मविश्वासाने म्हणतो, नक्कीच, मी हे त्यांच्यासाठी करतोय. नारद म्हणतात, तर मग जा, त्यांना विचारून ये. जर त्यांनी हो म्हटलं तर मी तुला माझ्याकडचं सर्व सोनं देईल. रत्नाकर धावत घरी जातो आणि आपल्या पत्नीला, मुलांना विचारतो, मी जी लुटमार करून घरी आणतो त्यांनी आपण जगतो, माझ्या ह्या पापाचं ओझं तुम्ही माझ्यासोबत उचलाल का? पण उत्तर येतं, नाही, तू पाप करतोस, आम्ही फक्त फळं भोगतो, पाप तुझंच आहे. हे ऐकून रत्नाकर थरथरला. त्यांचे डोळे पाणावले. त्याला जाणवलं की तो इतकी वर्ष चुकीच्या मार्गाने चालला होता. आणि मग ते नारद ऋषींच्या पायाशी जाऊन नतमस्तक होतात आणि म्हणतात, गुरुवर्य, माझा उद्धार करा. नारद त्यांना सांगतात, राम नामाचा जप कर. पण रत्नाकरला राम म्हणताच येत नाही. मग नारद म्हणतात, ठीक आहे, तू मरा मरा असं म्हण. रत्नाकर मरा मरा म्हणत राहतो आणि हळूहळू त्या मरा शब्दातून राम उमटू लागतो. दिवस जातात, महिने उलटतात, वर्षे सरतात, त्यांचं शरीर मुंग्यांच्या घराने झाकलं जातं, म्हणूनच त्यांना पुढे वाल्मिकी असं नाव पडलं, कारण वाल्मिकी म्हणजे मुंग्यांचं घर. साधनेतून जागे झाल्यावर ते तेजस्वी, शांत आणि ज्ञानी ऋषी झाले होते. आता त्यांच्या हृदयात करुणा होती, डोळ्यात प्रकाश आणि ओठावर सतत राम नाम जप. एक दिवस ते नदीकाठी बसले होते. त्यांनी एक सुंदर कौच पक्ष्याची जोडी पाहिली. ते दोघे प्रेमाने फिरत होते आणि तेव्हाच एका शिकाऱ्याने त्या जोडीतील नर पक्षी मारला. मादी पक्षी तडफडून रडू लागली. ते दृश्य पाहून वाल्मिकींच्या तोंडून आपोआप श्लोक बाहेर आला, मा निषाद प्रतिष्ठाम त्वमगम शाश्वती समा. हा होता संस्कृत साहित्यातला पहिला श्लोक. त्या दिवसापासून वाल्मिकी ऋषींनी ब्रह्मदेवांच्या प्रेरणेने रामायण लिहायला सुरुवात केली. चोवीस हजार श्लोक, सात कांड आणि भगवान श्रीरामांचं चरित्र असं हे जगातील पहिलं काव्य निर्माण झालं. त्यामुळे वाल्मिकींना आदिकवी म्हणजेच पहिला कवी म्हटलं गेलं. रामायण लिहिल्यानंतर एक दिवस सीतामाता त्यांच्या आश्रमात आली. वनवास कालात तिने तेथे दोन पुत्रांना जन्म दिला, लव आणि कुश. वाल्मिकींनी त्यांना संस्कार, वेदज्ञान, शौर्य आणि संगीत शिकवलं. पुढे ह्या लवकुशांनी रामाला स्वतःचं चरित्र सांगितलं, तेच म्हणजे रामायण होय. वाल्मिकींच्या आयुष्याच्या शेवटी ते पूर्णपणे ध्यानात मग्न झाले. असं सांगितलं जातं की त्यांनी देह सोडताना राम नामातच विलीन झाले. काही पुराणानुसार ते वैकुंठात गेले, तर काही म्हणतात की आजही त्यांच्या ज्ञानरूपात ते आपल्या मनात जिवंत आहेत. वाल्मिकी ऋषींचं जीवन आपल्याला शिकवतं की कितीही अंधार असला तरी सत्याचा एक किरण आपलं आयुष्य बदलू शकतो. एका डाकूपासून आदिकवी बनणं म्हणजे केवळ चमत्कार नाही, तर आत्मजागृतीचं जिवंत उदाहरण आहे. चला तर मग त्यांच्या चरणी नम्र प्रणाम करूया आणि म्हणूया, जय आदिकवी वाल्मिकी. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.